नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. महाराष्ट्रातला भाषिक वाद हा कधीही महाराष्ट्रापुरता मर्यादित राहत नाही. Mumbai सारखं एक अत्यंत महत्त्वाचं महानगर या महाराष्ट्रात असल्यानं, महाराष्ट्राची राजधानी असल्यानं, देशाची आर्थिक राजधानी असल्यानं इथे पडलेली प्रत्येक भाषिक आणि धार्मिक ठिणगी ही राष्ट्रीय पातळीवर दखलपात्र असते. म्हणूनच की काय भाजपा खासदार निशिकांत दुबे याला महाराष्ट्राच्या या भाषिक वादामध्ये उडी मारायची गरज भासतीये. निशिकांत दुबे पुन्हा पुन्हा महाराष्ट्राची खोडी काढतोय. भाषिक मुद्द्यावर दुबेची वक्तव्य थांबता थांबत नाहीयेत. दुबेचं वक्तव्य चिथावणीखोर आहे, महाराष्ट्राच्या अस्मितेच्या विरोधात आहे आणि त्यावर स्वाभाविकपणे विरोधी प्रतिक्रिया येत आहेत. अशानं दुबेचा पक्ष अडचणीत येऊ शकतो. निशिकांत दुबे म्हणतो की महाराष्ट्र आणि Mumbai कडे आहेच काय, महाराष्ट्र इतरांच्या तुकड्यावर जगतो असं म्हणणाऱ्या निशिकांत दुबेला मात्र या Mumbai मध्येच स्वतःची संपत्ती तयार करावीशी वाटते. त्या संपत्तीची ही दृश्य आहेत. दुबे महाशय राजकारणात येण्यापूर्वी याच Mumbai शहरात आले होते. त्यांनी इथं एका बड्या कॉर्पोरेट कंपनीमध्ये संचालक पदावर 2009 मध्ये नोकरी केली होती. गलेलठ्ठ पगारही घेतला होता. हे सगळं प्रकरण वैयक्तिक तोपर्यंत आहे जोपर्यंत या सगळ्याच्या भरवशावर दुबेंनी मराठी माणूस आणि महाराष्ट्राला डिवचलं नाही. याच दुबेंनी कमवलेल्या संपत्तीतून Mumbai च्या खार पश्चिम सारख्या उच्चभ्रू वस्तीमध्ये 1680 चौरस फुटाचा आलिशान फ्लॅट घेतलाय. झुलेलाल अपार्टमेंट असं या फ्लॅट असलेल्या इमारतीचं नाव असून या अपार्टमेंटच्या चौथ्या मजल्यावर खासदार निशिकांत दुबे यांच्या मालकीचं घर आहे. निशिकांत दुबे यांनी 2009 मध्ये निवडणूक लढवली तेव्हा प्रतिज्ञापत्रात Mumbai तल्या या स्वतःच्या मालकीच्या संपत्तीची नोंद दाखवलेली आहे. ही Mumbai चीच किमया आहे की 2009 मध्ये दुबे यांनी जे घर 1 कोटी 60 लाख रुपयाला विकत घेतलं होतं त्याची किंमत वेगानं 2025 मध्ये वाढून 2 कोटीच्या पुढे गेली आहे. विशेष म्हणजे हा फ्लॅट भाड्यानं देऊन दुबे महाशय Mumbai तून उत्पन्न कमवतायत.
भाजपाचे खासदार निशिकांत दुबे महाराष्ट्र विरोधी वक्तव्याची मालिका मात्र कायम ठेवतो. ही बाब अत्यंत चिंताजनक आहे, कारण त्याच्या प्रत्येक वक्तव्यामध्ये महाराष्ट्र आणि मराठी द्वेष दिसतो आहे.
हमारे पैसे पर पल रहे हो तुम, कौन सा टैक्स जाते हो, कौन सी इंडस्ट्री है तुम्हारे पास? माइंस हमारे पास है, झारखंड के पास है, छत्तीसगढ़ के पास है, मध्य प्रदेश के पास है, उड़ीसा के पास है। आपके पास कौन सी माइंस है? जब अपने घर में हो, महाराष्ट्र में हो, यदि बहुत बड़े बॉस हो तो चलो बिहार, चलो उत्तर प्रदेश, चलो तमिलनाडु, तुमको पटक पटक के मारेंगे। यदि उनमें हिम्मत है तो बगल में जो है माहिम इलाके में चले जाएं और माहिम की दरगाह के सामने जो है किसी हिंदी भाषी और उर्दू भाषी को पीट कर दिखा दें, तो मैं मानूंगा कि वो सचमुच जो है बाला साहब ठाकरे जी के जो है वारिस हैं और बाला साहब ठाकरे जी के सिद्धांतों पर चल रहे हैं। जैसे उनको अपनी भाषा के प्रति प्यार है, उसी तरह से बिहार के लोग होंगे, उत्तर प्रदेश के लोग होंगे, झारखंड के लोग होंगे, मध्य प्रदेश के लोग होंगे, राजस्थान के लोग होंगे, उनकी भी अपनी भाषा है, उनकी हिंदी भाषा है। तो किसी भाषा के आधार पर यदि ये लुम्पेन एलिमेंट ठाकरे परिवार जो है यदि मारपीट करता है तो हमारे बर्दाश्त के बाहर है। यदि ये माहौल बनाकर यदि आप राजनीति करना चाहोगे तो राजनीति नहीं होगी। और जब आप इन राज्यों में जाओगे, चाहे आप तमिलनाडु में जाओगे, चाहे आप केरल में जाओगे, चाहे आप कर्नाटक में जाओगे, तो वो सब भी जो है आपको पटक पटक के मारेंगे। मैंने ये बात कही और मैं अपनी बात फिर से दोहरा रहा हूं।
बिहारच्या निवडणुका तोंडावर आहेत, प्रचार सुरू झालेला आहे. असं असताना निशिकांत दुबे वारंवार ही भूमिका मांडतो, याला काही ना काहीतरी पडद्यामागचा अर्थ निश्चित आहे.
Uddhav ठाकरेंचा प्रयत्न मराठी मतांचं एकत्रीकरण करणं असा असेल आणि दुसरीकडं भाजपचं इतर जी बहुभाषिक मतं आहेत अन्य भाषेतली, त्या मतांचं एक ध्रुवीकरण करण्याचा हा प्रयत्न राहील. मला असं वाटतं की भाजपचे जे खासदार आहेत दुबे, हे वारंवार स्टेटमेंट करतायत, त्याला तो एक धागा आहे. त्याचबरोबर दुसरं म्हणजे बिहारची निवडणूक सध्या चालू आहे आणि बिहारच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हिंदी भाषिकांचं किंवा हिंदी पट्ट्याचं किंवा हिंदी भाषिकांचा कोण आहे पक्ष, तर तो भाजप, अशी एक प्रतिमा समोर आणण्याचा दुबेंचा प्रयत्न असेल.
भाजपचा खासदार असलेला निशिकांत दुबे आपल्या वक्तव्यानं भाजपाची अडचण वाढवतोय हे कदाचित त्याच्यासाठी महाराष्ट्रापुरतं तरी लक्षात येत नाहीये. महाराष्ट्रामध्ये आत्ताच्या घडीला भारतीय जनता पार्टीचा चेहरा हा अमराठी प्रेमी आणि त्यात सुद्धा अमराठी भाषिकांच्यासाठी अधिक काळजी करणारा पक्ष अशा रंगामध्ये रंगवायचे प्रयत्न सुरू आहेत. भले महाराष्ट्रात नसतील विधानसभेच्या निवडणुका, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आणि त्यात सुद्धा खास करून Mumbai ची निवडणूक महत्त्वाची असल्यानं दुबेच्या प्रत्येक वक्तव्याचा संदर्भ येत्या दिवसांमध्ये दिला जाईल.
भाजपची डोकेदुखी त्याचमुळे वाढणार आहे.
आपको कोई यहाँ पहचानता नहीं तो आप अपना काम संभालिए. तर असे जे कोणी जे आहेत त्यांचं म्हणजे मी खरं म्हणजे मी लक्कडबग्गा बोललो, त्या लक्कडबग्गाची मी माफी मागतो, कारण ते त्याही लायकीचे नाही आहेत ही लोक. त्यांचं काड्या घालणं हा उद्योगच आहे. आणि इकडे येऊन त्यांनी बघावं की आमचा कोणत्याही भाषेला विरोध नाही, पण भाषेच्या सक्तीला विरोध आहे. त्याच्यामुळे तुम्ही उगाचच भाषिक वाद इकडे करू नका. आमच्याकडे सगळे आनंदाने राहत आहेत.
निशिकांत दुबे यांचं जर तुम्ही पूर्ण ऐकलं तर ते संघटनेच्या संदर्भात बोलले आहेत, ते मराठी माणसाला त्यांनी <clears throat> सरसकट त्या ठिकाणी म्हटलेलं नाही. तथापि माझं मत असं आहे की अशा प्रकारे बोलणं योग्य नाही आहे, कारण त्याचे जे अर्थ निघतात ते अर्थ हे लोकांच्या मनात संभ्रम तयार करतात. मी पुन्हा एकदा सांगतो की मराठी माणसाचं ऐतिहासिक योगदान या महाराष्ट्रामध्ये <clears throat> प्रचंड मोठं आहे.
Mumbai ला तसाही भाषिक संघर्षाचा एक इतिहास आहे. वारंवार ती खपली कोणी ना कोणीतरी काढत राहतं आणि त्या निमित्तानं भाषिक राजकारण करणाऱ्या प्रत्येकाला एक संधी मिळत राहते. आताची संधी दुबेनं दिली आहे. दुबे याच्या वक्तव्याचा परिणाम किती दिवस टिकेल हा मुद्दा येतोय.
मला असं वाटतं की दुबेंच्या भाषिक त्यांनी जी वक्तव्य केलेली आहेत की बाबा तुम्ही बाहेर पडून बघा, आपटून आपटून मारू किंवा अशी जी हे एक यांना एक ध्रुवीकरणाचाच प्रयत्न आहे किंवा तापवण्याचा वातावरण प्रयत्न आहे, त्याला प्रतिक्रिया म्हणून समोरनं देखील प्रतिक्रिया आलेल्या आहेत. तर मला असं वाटतं की दुबेंच्या याचा परिणाम आधीच मराठी मानस तापलेला असताना दुबेंच्या ह्या स्टेटमेंटने त्यामध्ये भरच पडली असं म्हणायला लागेल.
दरम्यान या प्रकरणामध्ये हे सुद्धा लक्षात घ्यायला हवं की ज्या वेळेला निशिकांत दुबे एखादं वक्तव्य करतो आणि ते वक्तव्य हे भाषिक राजकारणासाठी पूरक असतं, त्यावेळेला जर मराठी समुदाय एकवटत असेल तर स्वाभाविकरित्या अमराठी समुदाय सुद्धा एकवटणार आहे. हे भाषिक ध्रुवीकरण कुणाच्या पथ्यावर पडेल?
हे जे असे विवादास्पद विधानं करून महाराष्ट्रामध्ये आग लावण्याचा जो प्रयत्न होतोय त्याच्याकडे अतिशय सावध पद्धतीने बघितलं पाहिजे. राजकीय फायदे कसे मिळतील याच्यासाठी टाकलेला हा डाव होता. हिंदीच्या माध्यमातून मराठी आणि हिंदी हा वाद पेटवायचा होता. तर हाच निशिकांत दुबे होता ज्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, मुख्य न्यायाधीश हे यादवी पेटवू इच्छितात असं म्हटलं. खरं सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च म्हणजे सर्वोच्च पदी बसलेल्या मुख्य न्यायाधीशाला असं म्हणणं की हे यादवी पेटवतायत is contempt of court.
निशिकांत दुबेंनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्याशी कोणीही सहमत नाही. महाराष्ट्राबद्दल आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाबद्दल प्रत्येकाला अभिमान असला पाहिजे. मी आज महाराष्ट्रामध्ये राहतो, मराठी माणूस म्हणून राहतो. मला मराठी माणसाबद्दल, महाराष्ट्राबद्दल अभिमान आहे आणि हीच माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका आहे, शिवसेनेची भूमिका आहे. दुबे कुठच्याही जरी पक्षाचे असले, आमच्या मित्र पक्षाचे असले तरी या वक्तव्याचं समर्थन करण्याची काही आम्हाला आवश्यकता नाही. आणि असाच खुलासा भाजपाचे नेते माननीय आशिष शेलार साहेबांनी सभागृहामध्ये केलेला आहे.
अशा स्थितीमध्ये महाराष्ट्रात येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये स्वाभाविकरित्या हा मुद्दा चर्चेला येईल. पण कितीही म्हटलं तरीही हा मुद्दा हा Mumbai ठाण्याच्या पलीकडे प्रभावी ठरत नाही.
Uddhav ठाकरेंचा प्रयत्न मराठी मतांचं एकत्रीकरण करणं असा असेल आणि दुसरीकडं भाजपचं इतर जी बहुभाषिक मतं आहेत अन्य भाषेतली, त्या मतांचं एक ध्रुवीकरण करण्याचा हा प्रयत्न राहील. मला असं वाटतं की भाजपचे जे खासदार आहेत दुबे, हे वारंवार स्टेटमेंट करतायत, त्याला तो एक धागा आहे. त्याचबरोबर दुसरं म्हणजे बिहारची निवडणूक सध्या चालू आहे आणि बिहारच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हिंदी भाषिकांचं किंवा हिंदी पट्ट्याचं किंवा हिंदी भाषिकांचा कोण आहे पक्ष, तर तो भाजप, अशी एक प्रतिमा समोर आणण्याचा दुबेंचा प्रयत्न असेल.
विशेषच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.